समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत धकाधकीच्या व तणावग्रस्त जीवनशैलीमध्ये माणसाच्या मनामध्ये प्रचंड साचलेपणा निर्माण झाला आहे परस्परांशी संवाद साधण्यासाठी देखील कोणाकडे वेळ उपलब्ध नाही या परिस्थितीमध्ये ग्रामीण मातीतील अस्सल विनोदच मानवी जीवनाला नवसंजीवनी प्राप्त करून देईल असे प्रतिपादन साहित्यिक विजय जाधव यांनी केले सार्वजनिक वाचनालय भिलोडीच्या चौऱ्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित व्याख्यानात ते बोलत होते सकाळ सत्रात प्रसाद ग्रंथ वितरण संस्था सांगली यांच्या वतीने आयोजित ग्रंथ प्रदर्शनाचे वाचनालयाचे अध्यक्ष गिरीश चितळे यांच्या हस्ते व मकरंद चितळे यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले अध्यक्षस्थानी ज्येष्ठ संचालक बाळासाहेब पाटील होते यापुढे बोलताना विजय जाधव म्हणाले की भिलवडी सार्वजनिक वाचनालयाने वाचन चळवळ वृद्धिंगत करण्यासाठी राबवलेले उपक्रम प्रेरणादायी असे आहेत त्यांनी विविध विनोदी किस्से व अस्सल ग्रामीण ढंगात सादर केलेल्या कथाकथनास उपस्थित रसिक श्रोत्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला प्रास्ताविक व स्वागत जयंत केळकर यांनी केले कार्यवाह सुभाष कवडे यांनी पाहुणे परिचय करून दिला सूत्रसंचालन मयुरी नलवडे यांनी केले डी आर कदम यांनी आभार मानले

त्या माणसानं माझ्या आणि माझ्या भावांच्या शिक्षणासाठी जे कष्ट घेतलं ना आज मी माझ्या मुलाला ज्या ज्या सुविधा देतो त्याच्यात एकही सुविधा आज माझ्या बापाला देता आली एका पेन्शीच्या तुकड्यासाठी चार चार दिवस सरडावं लागत होतो एका वहीसाठी आईच्या प्रभोकर पसरावं लागत होतो त्यावेळेला तुम्हाला म्हणायचा आदर कोणाला पैसेची किंमत करावी पाहिजे पैसे नव्हते पण एका एका गोष्टीसाठी गरज नव्हते पैसेची किंमत मिळते काही करून देत नसते मुलांच्या वरती संस्कार करत नसेल तर मला सांगा आयची तरुण पिढी आपण म्हणतो कुणावरती संस्कार केले कुणी केले संस्कार आपण नाही काही निवडलो असं वाटत नाही का आपल्याला आणि फक्त चुकलं असं नाही का वाटत आपल्याला एवढेच काही विचार होते क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका